राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे थोरले सुपुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया होल्डिंग LLP या कंपनीशी संबंधित एका जमीन व्यवहार खरेदीमुळे महाराष्ट्राच्या राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात एक मोठे वादळ निर्माण झाले आहे. पुण्यातील अत्यंत मोक्याच्या आणि उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या कोरेगाव पार्क येथील 40 एकर जमिनीच्या या व्यवहारावर गंभीर आर्थिक अनियमितता आणि महत्त्वाच्या भू-महसूल कायद्यांचे उल्लंघन केल्याचा आरोप आहे. हे प्रकरण केवळ एका कॉर्पोरेट व्यवहारापुरते मर्यादित नसून त्यात शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवल्याचा प्रयत्न झाला असल्यामुळे महसूल आणि नोंदणी विभाग संशयाच्या भोवऱ्यात आहे. हे प्रकरण राज्याच्या राजकीय पटलावर तेव्हा आले जेव्हा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अमेडिया होल्डिंग LLPवर थेट आरोप केले. कंपनीने 22 एप्रिल 2025 रोजी कोरेगाव पार्क येथे IT park उभारण्यासाठी 40 एकर जमीन खरेदीचा ठराव संमत केला. या ठरावावर पार्थ पवार आणि दिग्विजय अमरसिंह पाटील यांनी सह्या केल्या होत्या. या व्यवहाराचे नाट्यमय स्वरूप हे जमिनीच्या मूल्यांकनातील विसंगती आणि भरलेल्या नाममात्र मुद्रांक शुल्कामुळे वाढले. विरोधी पक्षाने आरोप केला की 1804 कोटी रुपये बाजारभाव असलेली ही मोक्याची जमीन केवळ 300 कोटी रुपयांना विकत घेण्यात आली. याहून गंभीर म्हणजे कोट्यवधी रुपये अपेक्षित असलेल्या मुद्रांक शुल्काऐवजी फक्त 500 रुपये भरण्यात आले. या गंभीर अनियमिततेमुळे राज्याच्या महसुली कायद्यांचे उल्लंघन झाले आहे का, हा मुख्य प्रश्न उभा राहिला आहे. या संपूर्ण प्रकरणात अनेक महत्त्वाचे घटक सामील आहेत. पार्थ पवार आणि अमेडिया होल्डिंग LLP जमिनीच्या व्यवहाराचे मुख्य लाभार्थी, ज्यांच्यावर कमी मूल्यांकनाद्वारे आणि नाममात्र शुल्काद्वारे शासनाचा महसूल बुडवल्याचा आरोप आहे. अंजली दमानिया, सामाजिक कार्यकर्त्या, ज्यांनी या प्रकरणाचे मूळ स्वरूप महार वतनाची जमीन असल्याचे उजेडात आणले आणि केवळ प्रशासकीय कारवाई न करता थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. प्रशासकीय प्रमुख म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन तातडीने चौकशीचे आदेश दिले आहेत. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही कोणीही नातेवाईक असल्यास कारवाई करावी आणि स्वतः चौकशी लावली असल्याचा खुलासा केला. निलंबित अधिकारी पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले आणि दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांच्या निलंबनाने प्रशासकीय स्तरावर झालेल्या गंभीर अनियमिततांवर शिक्कामोर्तब झाले आहे. हे प्रकरण केवळ मूल्यांकन आणि मुद्रांक शुल्क चुकवण्यापुरता नसून महारवतनासारख्या संवेदनशील जमिनीच्या हस्तांतराचे कायदेशीर उल्लंघन दर्शवते, ज्यामुळे त्याचे स्वरूप महसूल कायद्याच्या कक्षात खूप वाढले आहे. पर्व पहिले, अमेडियाचा बेकायदेशीर करार आणि आर्थिक संशय.
पार्थ पवार यांच्या कंपनीने केलेल्या जमीन खरेदी व्यवहाराचा केंद्रबिंदू म्हणजे दोन मोठ्या आर्थिक विसंगती. या विसंगती महाराष्ट्र मुद्रांक शुल्क अधिनियम 1958 आणि मालमत्ता हस्तांतर कायद्यातील मूलभूत तरतुदींचे उल्लंघन दर्शवतात. पहिली आणि महत्त्वाचा आर्थिक संशय हा जमिनीच्या मूल्यांकनासंबंधी आहे. विरोधी पक्षाकडून असा आरोप करण्यात आला की पुण्यातील मोक्याच्या ठिकाणी असलेल्या 40 एकर जमिनीचे बाजारमूल्य १८०४ कोटी रुपये असताना अमेडिया कंपनीने हा व्यवहार केवळ ३०० कोटी रुपयांना केलाच कसा? कायदेशीररित्या बॉम्बे स्टॅम्प ॲक्टनुसार कोणताही स्थावर मालमत्ता व्यवहार करताना त्याचे मुद्रांक शुल्क हे बाजारातील प्रचलित मूल्यांवर आधारित असावे लागते. व्यवहाराची नोंदणी प्रचलित बाजारमूल्यापेक्षा कमी किमतीवर करणे, ज्याला कमी मूल्यांकन म्हणजेच अंडरव्हॅल्युएशन म्हणतात, जो थेट शासनाचा महसूल बुडवणारा गुन्हा आहे. १८०४ कोटींच्या बाजारभावाच्या तुलनेत ३०० कोटींना खरेदी करणे हे व्यवहारातील मोठी आर्थिक फसवणूक दर्शवते आणि प्रशासकीय संगनमत असल्याची दाट शक्यता बळकावते. या व्यवहारातील सर्वात गंभीर मुद्दा म्हणजे मुद्रांक शुल्क. 40 एकर जमिनीचा 300 कोटींचा व्यवहार नोंदवताना त्यावर किमान 5 ते 7% मुद्रांक शुल्क म्हणजेच 15 ते 21 कोटी रुपये भरणे अपेक्षित असताना अमेडिया कंपनीने फक्त 500 रुपये मुद्रांक शुल्क भरले. 500 रुपये मुद्रांक शुल्क भरणे ही एक साधी प्रशासकीय चूक नसून हे हेतू पुरस्सर कायद्यातील पळवाट शोधण्याचे किंवा कायद्याची दिशाभूल करण्याचे लक्षण आहे. एवढ्या मोठ्या व्यवहारासाठी केवळ नाममात्र शुल्क भरले जाणे हे दर्शवते की खरेदीदाराने हा व्यवहार नियमित विक्री करार म्हणून नोंदवण्याऐवजी त्याला कंपनीच्या अंतर्गत ठराव किंवा अन्य कागदपत्रांचे स्वरूप दिले असावे. त्यामुळे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट आणि बॉम्बे स्टॅम्प ॲक्टच्या कठोर तरतुदी टाळता येतात. जमिनीचे क्षेत्र 40 एकर, जी जमीन आहे कोरेगाव पार्कमध्ये. एकूण किंमत बाजारभावानुसार 1804 कोटी आहे, पण ती खरेदी केलेली आहे 300 कोटी रुपयांना. महसूल बुडवल्याचे मुख्य प्रकार म्हणजे मुद्रांक शुल्क कमी मूल्यांकन आणि वतन नजराणा चुकवणे. महसुलाच्या नुकसानीची दुहेरी पद्धत. या प्रकरणामुळे शासनाने केवळ मुद्रांक शुल्क बुडाले नाही, तर जमीन महसूल कायद्याचे उल्लंघन केल्यामुळे नजराणा स्वरूपात मिळणारा महसूलही बुडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही जमीन जर भोगवटदार वर्ग 2 प्रकरणात मोडत असेल तर ती वर्ग 1मध्ये प्रचलित करण्यासाठी शासनाला नजराणा भरावा लागतो. प्रचलित वतन कायद्यातील तरतुदीनुसार शेतीव्यतिरिक्त उपयोगासाठी हस्तांतरित झालेल्या जमिनीसाठी चालू बाजारमूल्याच्या 50% रक्कम नजराणा आणि त्यावर 50% दंड भरावा लागतो. जर 1804 कोटी रुपये बाजारभाव आपण मानला गेला तर केवळ नजराणा म्हणून शासनाला शेकडो कोटी रुपये मिळणे अपेक्षित होते. त्यामुळे अमेडियाने 300 कोटी रुपयांचा व्यवहार दाखवून 500 शुल्क भरल्यामुळे शासनाचा मुद्रण शुल्क आणि संभाव्य नजराणा असे दुहेरी नुकसान झालेले आहे. हे महसूल बुडवण्याचे मोठे षडयंत्र आहे.
पर्व दुसरे, कायद्याचे अदृश्य कवच, महार वतनाच्या जमिनीचे गूढ. या प्रकरणाला केवळ आर्थिक घोटाळ्याचे स्वरूप नसून ते महाराष्ट्राच्या अत्यंत संवेदनशील भूमहसूल कायद्याचे उल्लंघन करणारे आहे. या जमिनीचे मूळ स्वरूप महार वतनाचे आहे, ज्यामुळे हा व्यवहार अधिक गंभीर आणि कायदेशीर गुंतागुंतीचा बनतो. वतन जमीन म्हणजेच ब्रिटिश किंवा पेशव्यांच्या काळात विशिष्ट परंपरागत सार्वजनिक सेवा करणाऱ्या व्यक्तींना, जसे की ग्रामस्थ सेवक, पाटील, कुलकर्णी, महार, त्यांच्या सेवेच्या मोबदल्यात शासनाने बहाल केलेली जमीन आहे. या जमिनीवर वतनदारांना भोगवट्याचा अधिकार मिळत असे, परंतु त्या हस्तांतरित करण्यावर कायद्याने कठोर निर्बंध होते. स्वातंत्र्यानंतर ही वतन पद्धत रद्द करण्यासाठी कायदे करण्यात आले. त्यापैकी एक महत्त्वाचा कायदा म्हणजे महाराष्ट्र गावची कनिष्ठ वतने नाहीशी करण्याबाबत अधिनियम 1959. या अधिनियमाचा उद्देश कनिष्ठ वतने रद्द करणे आणि त्या जमिनी भोगवटदार वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये रूपांतरित करणे हा होता. हे रूपांतर करण्यासाठी शासनाला नजराणा देणे आवश्यकच असतो. अमेडिया प्रकरणात गुंतलेली जमीन मूळ महार वतनाची आहे. महार वतनाच्या जमिनी या जमीन महसूल कायद्याअंतर्गत विशेष अशा संरक्षणाखाली येतात. राज्यात इमाम वतन कायद्यात वेळोवेळी सुधारणा करून सक्षम प्राधिकरणाच्या पूर्वपरवानगीशिवाय झालेले हस्तांतरण नियमित करण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार प्रचलित बाजारमूल्याच्या 25% ते 50% रक्कम नजराणा आणि दंड आकारून हस्तांतरण वैध केले जाते. तथापि अनेक महत्त्वाच्या कायद्यांमध्ये सुधारणा करताना महारवतन व देवस्थान जमिनी वगळता हस्तांतरणे नियमित करण्याची तरतूद आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की अनेक प्रकरणांमध्ये महारवतनाच्या जमिनी या नियमित करण्याच्या प्रक्रियेतून वगळल्या जातात. जर महार वतन जमिनीचे हस्तांतरण नियमित करण्याची तरतूद कायद्यात नसेल तर अमेडिया कंपनीने केलेले हस्तांतरण पूर्णपणे बेकायदेशीर ठरते. हे हस्तांतरण सक्षम प्राधिकाराच्या पूर्वपरवानगीशिवाय झालेले असल्याने ते कायद्याच्या दृष्टीने वैध ठरत नाही. या कायदेशीर स्थितीचा गंभीर परिणाम असा होतो की हे प्रकरण केवळ मुद्रांक शुल्क चुकवण्यापुरते राहत नाही, तर ते महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आणि वतन कायद्याच्या मूलभूत तरतुदींचे उल्लंघन ठरते. अशा परिस्थितीत शासनाला ती जमीन तातडीने परत घेण्याचा अधिकार प्राप्त होतो. 300 कोटी रुपये किंमत आणि 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरूनही अमेडिया कंपनीने मिळवलेला कथित हक्क हा शून्य ठरतो. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की कोरेगाव पार्कसारख्या अत्यंत मोक्याच्या ठिकाणी एवढ्या मोठ्या जमिनीचे हस्तांतरण करण्यासाठी अमेडिया कंपनीने जमिनीला वर्ग 1चा दर्जा मिळवण्यासाठी किंवा हस्तांतरण परवानगीसाठी नक्कीच महसूल विभागात अर्ज केला असणार. निलंबित अधिकाऱ्यांनी वतन कायद्याचे उल्लंघन करून किंवा कायद्यातील तरतुदींचा चुकीचा अर्थ लावून हा व्यवहार पार पाडला असल्याची दाट शक्यता आहे. हे प्रशासकीय भ्रष्टाचार आणि भूमहसूल कायद्याच्या अंमलबजावणीतील गंभीर त्रुटी करते. पर्व तिसरे, अंजली दमानिया आणि राजकीय संघर्ष.
या प्रकरणाच्या कायदेशीर बाजूला तीव्र राजकीय आणि सामाजिक आव्हान देण्याचे काम सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केले. त्यांनी केवळ प्रशासकीय चौकशीवर समाधान न मानता या प्रकरणाला फौजदारी स्वरूप देण्याची मागणी लावून धरली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांसमोर येऊन असे सांगितले गेले की या प्रकरणाशी त्यांचा काहीही रित्या संबंध नाही आहे. पण दमानिया यांनी या स्पष्टीकरणावर विश्वास न ठेवता थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. दमानिया यांचा मुख्य आरोप हा होता की महारवतनाची जमीन गैरप्रकारे हस्तांतरित करण्यात आली आहे आणि शासनाचा महसूल हेतूस परस्पर बुडवण्यात आला आहे. त्यांनी थेट उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यांचा आग्रह स्पष्ट आहे की हा महसूल चुकवण्याचा केवळ प्रशासकीय दोष नसून तो गुन्हेगारी कट आहे. या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधल्याने आणि या प्रकरणाची चौकशी लावली असल्याचे म्हटले. त्यांनी जाहीरपणे सांगितले की कोणीही त्यांच्या नावाचा वापर करून गैरव्यवहार केला असेल तर अधिकाऱ्यांनी त्या प्रकरणामध्ये कोणतीही भीती न बाळगता कारवाई करावी. तसेच त्यांनी या जमिनीचा व्यवहार रद्द केल्याची माहिती दिली. मात्र अजित पवारांचे व्यवहार रद्द झाल्याचे विधान आणि कायदेशीर वास्तव यात मोठा विरोधाभास दिसून येतो. जमीन व्यवहार रद्द करण्यासाठी दोन्ही पक्षकारांना प्रत्यक्ष उपस्थित राहून रद्दीकरण करारावर म्हणजेच कॅन्सलेशन अग्रीमेंटवर सही करणे बंधनकारक होते. परंतु लोकमतच्या बातमीनुसार अशी कोणतीही हालचाल दिवसभरात झाली नाही आणि त्यामुळे जमीन व्यवहाराची कायदेशीर स्थिती जैसे थे राहिली आहे. कायद्याच्या दृष्टीने एकदा नोंदणीकृत झालेल्या व्यवहाराची कायदेशीर वैधता संपवण्यासाठी औपचारिक आणि नोंदणीकृत रद्दीकरण आवश्यक असते. केवळ तोंडी घोषणा किंवा अंतर्गत निर्णय कायद्याच्या दृष्टीने पुरेसा नसतो. त्यामुळे जैसे थे स्थिती राहिल्याने अमेडिया कंपनीवर कायदेशीर जबाबदारी अजूनही कायम आहे. पार्थ पवार यांचे FIRमध्ये नाव का नाही? अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कंपनीच्या कागदपत्रावर भागीदारांच्या सह्या असूनही संभाव्य FIRमध्ये पार्थ पवार यांचे नाव समाविष्ट न होणे. फौजदारी कायद्यानुसार भारतीय दंडसंहिता कलम 120B गुन्हेगारी कट, जर एखाद्या कंपनीने हे कृत्य केलेले फौजदारी गुन्ह्याच्या श्रेणीत येत असेल तर त्या कृत्यात सक्रिय सहभागी असलेले भागीदार किंवा निर्णय घेणारे अधिकारी थेट आरोपी बनू शकतात. सुरुवातीच्या प्रशासकीय चौकशीत महसूल अधिकाऱ्यांचे निलंबन झाले, परंतु मुख्य लाभार्थी असलेल्या कॉर्पोरेट घटका किंवा त्यांच्या भागीदारांवर म्हणजेच पार्थ पवार यांच्यासह फौजदारी गुन्हा दाखल न होणे यामागे राजकीय दबाव असू शकतो. दमानिया यांच्या आरोपानुसार व्यवस्थेतून प्रमुख व्यक्तींना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे, ज्यामुळे प्रकरणाची तीव्रता आणि परिणामकारकता कमी होत आहे. पर्व चौथे, प्रशासकीय कारवाईची धार. या प्रकरणाच्या गांभीर्यावर राजकीय नेतृत्वाने तातडीने लक्ष दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर भूमिका घेत प्रशासकीय कारवाईचे आदेश दिले, ज्यामुळे महसूल विभागातील अनियमिततेची तातडीने दखल घेण्यात आली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकरणाची दखल घेतली आणि चौकशीचे आदेश दिले. त्यांनी स्पष्ट केले की या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवली आहे. महसूल विभाग, IGR, land record यांच्याकडून सर्व माहिती मिळवून या प्रकरणी योग्य ते चौकशीचे आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की प्राथमिकदृष्ट्या समोर आलेले मुद्दे गंभीर आहेत आणि कुठेही अनियमितता झाली असेल तर कारवाई झालीच पाहिजे. या भूमिकेनुसार अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली तातडीने चौकशी समिती स्थापन करण्यात आली. या समितीचे उद्दिष्ट केवळ व्यवहाराचे स्वरूप तपासणे नसून महसूल बुडवण्यात आणि वतन कायद्यांचे उल्लंघन करण्यात प्रशासकीय स्तरावर झालेल्या संगनमताची खोली तपासणे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आदेशानंतर प्रशासकीय स्तरावर तातडीने कारवाई. तहसीलदार सूर्यकांत येवले यांचे निलंबन. पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांचे तात्काळ प्रभावाने निलंबन करण्यात आले. महसूल विभागातील अधिकारी म्हणून वतन जमिनीच्या हस्तांतरण नियमांचे पालन करणे आणि आवश्यक नजराणा वसूल करणे ही त्यांची प्राथमिक जबाबदारी होती. त्यांनी या नियमांचे उल्लंघन करून अनियमितता निकाल दिला, ज्यामुळे त्यांच्यावर कारवाईची शिफारस करण्यात आली. दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांचे निलंबन. जमीन व्यवहाराची नोंदणी करणारा दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांनाही निलंबन करण्यात आले. मुद्रांक शुल्क विभागाने केलेल्या प्राथमिक चौकशीत हा व्यवहार पूर्णपणे बेकायदा दिसत असला आणि 500 रुपये स्वीकारल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. एकाच व्यवहारात महसूल विभाग आणि नोंदणी विभाग हे दोन्ही प्रमुख यंत्रणातील अधिकाऱ्यांवर एकाच वेळी कारवाई होणे हे या व्यवहारात नियमांकडे हेतूस परस्पर दुर्लक्ष करण्याची साखळी कार्यरत होती, या वस्तुस्थितीची स्वीकारार्ह आहे. कोणत्याही एका अधिकाऱ्याने कायद्याचे पालन केले असते तर एवढा मोठा महसूल बुडवण्याचा व्यवहार पूर्ण झालाच नसता. या अधिकाऱ्यांचे निलंबन केवळ दंडात्मक उपाय नाही, प्रशासकीय कारवाईचा उद्देश तातडीने व्यवस्थेतील त्रुटी दूर करणे आणि चौकशी समितीसाठी निष्पक्ष वातावरण, पुरावे सुरक्षित ठेवणे हा आहे. खरगे समिती आता व्यवस्थेतील बडे अधिकारी दोषी आढळले का याचा तपास करत आहेत. निलंबित झालेल्या अधिकाऱ्यांनी राजकीय किंवा कॉर्पोरेट दबावाखाली काम केले होते का, या प्रश्नाचे उत्तर चौकशीत अपेक्षित आहे. या प्रकारातील व्यवस्थेतील बडे अधिकारी सक्रिय होते अशी माहिती समोर आलेली आहे, ज्यामुळे आणखी काही अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. या कारवाईमुळे शासकीय महसूल बुडवणाऱ्या प्रकरणांमध्ये उच्चस्तरीय आणि त्वरित कारवाईचा प्रशासकीय संदेश गेला. पर्व पाचवे, भविष्यातील कायदेशीर मार्ग आणि कसोटी. या प्रकरणाचे कायदेशीर भविष्य महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 1958 आणि वतन जमिनीशी संबंधित कायद्यांच्या कठोर अंमलबजावणीवरती अवलंबून असेल. अमेडिया कंपनीवर मोठी आर्थिक वसुली आणि फौजदारी खटल्याची टांगती तलवार आहे. मुद्रांक शुल्क बुडवल्याप्रकरणी अमेडिया होल्डिंग LLP कंपनीला वसुलीसाठी 15 दिवसांची नोटीस बजावण्यात आली आहे. ही कारवाई बॉम्बे मुद्रांक अधिनियम 1958 नुसार चालते. कलम 32A या कलमानुसार उपनिबंधकांना मालमत्तेचे मूल्य कमी वाटल्यास ते बाजारमूल्य निश्चित करण्यासाठी मूल्यांकन अधिकाऱ्याकडे प्रकरण पाठवतात. दंड आणि वसुली. मूल्यांकन अधिकारी प्रचलित बाजारमूल्य निश्चित करून अपेक्षित मुद्रण शुल्क आणि त्यावर मोठा दंड आकारतात. 300 कोटींच्या व्यवहारावर अपेक्षित असलेल्या कोट्यवधी शुल्काची वसुली आणि दंड अमेडिया कंपनीला भरावा लागतो, ज्यामुळे कंपनीवर प्रचंड आर्थिक बोजा पडेल. या प्रकरणाचा सर्वात मोठा कायदेशीर धोका हा जमीन जप्तीचा आहे. जर चौकशी समिती आणि महसूल विभागाने हे जमीन महार वतनाची असून महाराष्ट्र गावची कनिष्ठ वतने नाहीशी करण्याबाबत अधिनियम 1959 नुसार तिचे हस्तांतरण पूर्णपणे प्रतिबंधित होते असा अंतिम निष्कर्ष काढला तर शासन जमीन परत घेण्याची कारवाई सुरू करू शकते. महारवतनाच्या जमिनी या जमिनी महसूल धोरणातून वगळलेल्या असल्याने नजराणा भरूनही त्या नियमित करता येत नाहीत. त्यामुळे जर हस्तांतरण अवैध ठरले तर अमेडिया कंपनीने केलेले 300 कोटी रुपयाचे पेमेंट आणि कोणत्याही भविष्यातील विकास हे सर्व बेकायदेशीर हस्तांतरणाचे परिणाम म्हणून शून्य ठरतील. या निर्णयाचा थेट परिणाम अमेडिया होल्डिंगच्या आर्थिक भविष्यावर होईल आणि महाराष्ट्र वतन कायद्याच्या कठोर अंमलबजावणीसाठी तो एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. पार्थ पवार यांचे अमेडिया प्रकरण हे महाराष्ट्रातील भूमहसूल व्यवस्था, राजकीय नैतिकता आणि कायद्याचे शासन या तिन्ही स्तरावर एक महत्त्वपूर्ण कसोटी आहे. या प्रकरणातून अमेडिया कंपनीला मोठी आर्थिक वसुली, मुद्रांक शुल्क, दंड आणि किंवा जमीन गमावण्याचा धोका आहे. सर्वात महत्त्वाचा परिणाम वतन जमीन कायद्याच्या अंमलबजावणी होईल. महार वतनसारख्या संवेदनशील जमिनीच्या हस्तांतरावर कठोर निर्बंध कायम ठेवून हे हस्तांतरण पूर्णपणे अवैध ठरवल्यास तो महाराष्ट्रातील भूधोरणांसाठी एक महत्त्वपूर्ण कायदेशीर आधारच बनेल. अंजली दमानिया यांच्या आरोपामुळे आणि प्रशासकीय चौकशीमुळे कायद्याच्या दृष्टीने कोणताही राजकीय नेता, त्यांचे कुटुंबीय किंवा कॉर्पोरेट भागीदार नियमांपेक्षा मोठे नाहीत, हा संदेश देशाला मिळणे अपेक्षित आहे. अमेडिया प्रकरणात कायद्याचे अंतिम पाऊल काय असेल यावर महाराष्ट्रातील भूव्यवहारांच्या भविष्यातील पारदर्शकतेचे मोठे गणित अवलंबून आहे. या प्रकरणात झालेला भ्रष्टाचार आणि अनियमितता भविष्यात कायद्याची अंमलबजावणी अधिक कठोर करण्यासाठी एक निर्णायक घटक ठरेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.